मातेला सुपूर्द बलिदान झालं आणि बलिदान दिल्यानंतर कॅप्टन रजत मिश्रा यांच्याकडून आपण या ठिकाणी पाहतोय शहीद जवान विकास गावडे यांचा युनिफॉर्म या ठिकाणी देण्यात येतोय. संपूर्ण फॅमिली यांना आपण या ठिकाणी पाहतोय की फ्लॅग्स आपण या ठिकाणी वितरण करण्यात आलं. Major Rahul Bishnoi U N flag, Major Siddharth Chaudhari Indian flag, Captain Rajat Mishra, शहीद जवान विकास गावडे यांचा युनिफॉर्म मात्र या ठिकाणी वितरित करण्यात आलाय.
जाऊन द्या, झालं. सरपंच कुठे? सरपंच सरपंच सरपंच.
लोकनियुक्त सरपंच सरपंच बरडनगरीचे सन्माननीय प्रकाशजी लंगुटे, आपण पुढे या. आपण या ठिकाणी पाहतोय.
बाकीचे जे रील स्टार कॅमेरावाले, प्लीज थोडेसे मागे हे सुधरून द्या. म्हणजे
आता माझी आजी माजी सैनिक आहेत जे आज जे आज जे उभे राहिले, आजी माजी सैनिक, आपल्या सर्वांना विनंती की आपण बाहेर या, नाही खाली.